महाराष्ट्राचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांचे आज श्री गुरु गोविंद सिंगजी नांदेड विमानतळावर सकाळी 10:45 आगमन झाले आहे. लगेच ते 11 वाजता परभणीला नियोजित दौऱ्यावर रवाना झाले. आज 23 जानेवारीला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे दीक्षांत समारंभ होत आहे. त्यासाठी ते नांदेड विमानतळावर आले होते. विमानतळावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी त्यांचे यावेळी स्वागत केले. तसेच यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यावेळी उपस्थित होते.